या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव. पंतप्रधान Narendra Modi यांची सतरा एप्रिल रोजी अकलूजला जाहीर सभा होणार आहे. ही सभा रेकॉर्ड ब्रेक गर्दीची करण्यास मोहिते पाटील कुटुंब कामाला लागले आहे. ही लढाई मोहिते पाटलांच्या अस्तित्वाची असल्यामुळं भाजपाचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादीचे संजय शिंदे यांच्यातील ही लढाई असली तरी मोहिते पाटील विरुद्ध शरद पवार असंच चित्र आहे. त्यामुळे या सभेकडे राज्याचे लक्ष लागले आहे. माजी केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची आज शनिवारी दुपारी दीड वाजता गुजराती भवनमध्ये व्यापाऱ्यांसमवेत सभा आयोजित केलेली आहे. Solapur लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार Sushilkumar shinde यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित केली आहे. गरिबी हटावची घोषणा राहुल गांधींच्या आजीने म्हणजेच इंदिरा गांधी यांनी केली होती. गांधींची गरिबी हटली, आमचा गरीब तसाच राहिला. त्यात जर चुकून शरद पवार पंतप्रधान झाले तर हा देशच विकायला काढतील असा टोला Udhav Thakrye यांनी महाआघाडीला लगावला आहे. श्रीराम नवमी निमित्तानं शनिवारी दिनांक तेरा एप्रिल रोजी Solapur शहर व परिसरातील राम मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजले आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, दिलदार मित्र, कर्तृत्ववान नेतृत्व आणि प्रसन्न व्यक्तिमत्व माननीय शहाजी भाऊ पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी Solapur, आगम रेडीमिक्स Solapur आणि शहाजीराजे पवार मित्र परिवार. शिल्पा डेझर्ट कूलर्स, खुलजा सिमसिम, पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पॉवर कोडेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी, भव्य एक्सचेंज ऑफर. जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. mobile अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers.
भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. Solapur आतील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. पंचांशी उद्धट आणि बेशिस्त वर्तन करणारा भारताचा कर्णधार महेंद्रसिंग धोनीला झालेला दंड हा अक्षरशः बाळबोध आहे, अशा शब्दात टीका करत भारताचे माजी कर्णधार बिशन सिंग बेदी यांनी शिक्षा करणाऱ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले आहे. I P एलमधील पंचांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. महेंद्रसिंग धोनीनं राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या सामन्यात मैदानात उतरून पंचांच्या चुकीच्या निर्णयाबद्दल नाराजी प्रकट केली होती. त्यामुळे पंचांवरील वाढते दडपण चिंताजनक असल्याची खंत माजी क्रिकेटपटू झहीर खान यानं व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रवाद काढता, परंतु मोदीजी याच राष्ट्रवादाला जर तुम्ही घाबरत आहात, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी पंतप्रधान Narendra Modi ंवर पलटवार केला आहे. कोलकाताच्या मैदानावर झालेल्या सामन्यात दिल्लीनं कोलकातावर सात गडी राखून मोठा विजय मिळवला. सलामीवीर शिखर धवनच्या नाबाद सत्त्याण्णव धावांच्या खेळीच्या जोरावर दिल्लीने एकशे एकोणऐंशी धावांचे आव्हान सात चेंडू राखून पूर्ण केले. Nuts चे चोवीसाव्या वर्षात पदार्पण. सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक चार ते चौदा एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी शंभर ग्रॅमच्या पाच फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी अडीचशे ग्रॅमच्या चार फ्लेवर्सवर एक फ्री. Nuts च्या Solapur आतील ब्रँचेस: नवी पेठ, सात रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि W I T college.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बेब्रिज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बेब्रिज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. Jijau row house Mohol, two B H K row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त एकवीस हजार रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या जीएसटी दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, टीपी मंजूर, एन ए क्लिअर टायटल, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत एलईडी स्ट्रीट लाईट्स, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या दहा मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व एच डी एफ सी कडून कर्जाची सोय. प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क एस जे लांडे, मोबाईल अठ्ठ्याण्णव बावीस सदोतीस ऐंशी पंच्याहत्तर.
माझी ताई मुंबईला असते. चल ताई माझ्या संग, लई वर्ष मागं लागली आहे, पण मी जात नव्हती. साहेबामुळं Solapur गावाचं शहर झालं, सगळंच मुंबईसारखं इथं मिळतंय, तर मी कशाला जाऊ मुंबईला? आमच्याकडनं मागच्या वेळेला चूक झाली आहे, पश्चातापची पाळी आली आहे. सोन्यासारखं Solapur चं वाटोळ केलं त्यानं आणि वर येतंय मतं मागायला. पण या वेळेला आजच्या दिनला मी फसणार नाही. दाढीवाल्या बाबांना मी मत देणारच नाही. माझं प्रगती करणारं Solapur मला परत द्या. या टायमाला एकच करा, आमच्या साहेबाला परत बोलवा. Solapur ला हवाय मायेचा हात, चला देऊ साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. पाच वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि Solapur चा विकास घडवा.